नमस्कार एमबी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी आज दिल्लीमध्ये केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पावर खासदार अमर काळे यांनी देशाला सर्वाधिक महसूल आणि कर देणाऱ्या महाराष्ट्रासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात कुठलीही भरी तरतूद नाही महाराष्ट्राचा साधा उल्लेखही के, केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या भाषणात नाही असे अमर काळे यावेळेस म्हणाले तर बघूया संपूर्ण बातमी आपल्या एमबीन अमरकार जो केंद्रीय के अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये मांडला आहे या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राची घोर निराशा झाली असं मी समजतो आणि ज्या दोन कुपड्यांवर हे केंद्र सर सरकार सध्या सुरू आहे एक बिहार आणि एक आंध्र प्रदेश या दोन राज्यांना अतिशय झुक्तमाफ या केंद्र स... या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेलं आहे हे आज आपल्या सर्वांच्या निदर्शनाला आलेलं आहे आणि एक दुसरी गोष्ट सुद्धा या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे की येणाऱ्या ज्या ऑक्टोबरमधल्या विधानसभेच्या निवडणूक आहे या निवडणुका महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के महाविकास आघाडी जिंकणार आहे याच्यावर सुद्धा आज शिक्कामोर्तब झालेला आहे कारण की देशातल्या केंद्र सरकारला भारतीय जनता पक्षाच्या सरकारला ही गोष्ट माहीत आहे की आपण महाराष्ट्रामध्ये काही जरी केलं आणि काही जरी आपण कितीही पैसा महाराष्ट्रामध्ये दिला तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये यावेळेला शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार आहे हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना माहीत असल्यामुळं सुद्धा त्यांनी या अर्थविकस संकल्पामध्ये महाराष्ट्रावर अन्याय केला आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि आज जर आपण बघितलं कराच्या कराच्या रूपाने सर्वात जास्त जो एक शेअर आहे तो महाराष्ट्राचा केंद्र सरकारला तरी सुद्धा महाराष्ट्रावर दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याच्या संदर्भामध्ये घोषणा करण्यात आल्या परंतु शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं जे आज पर्चेसिंग कॅपिटी कॅपॅसिटी जी पाहिजे ती पर्चेसिंग कॅपॅसिटी जर शेतकऱ्यांची नाही त्यासंदर्भात कुठलीच ठोस उपायोजना नव्हती आणि लोकांच्या संदर्भात अप्रेंटशिपची घोषणा करण्यात आली परंतु अॅप्रेंटशिप हे एक वर्ष करताय त्याच्यानंतर पुढचं जे मुलांचं भवितव्य काय या संदर्भामध्ये सुद्धा काही ठोस पावलं त्यानिमित्तानं नव्हती मी तरी समजतो की संपूर्ण घटकांचा घोर निराशा करणारा हा अर्थसंकल्प आहे आणि महाराष्ट्रावर अन्याय करणारा हा अर्थसंकल्प आहे